राज्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. सोलापूर, जालना, अहमदनगर अशा अनेक जिल्ह्यांना मोठा फटका बसला आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांना देखील मोठ्या संकटांना सामोरे जावं लागत आहे. काही दिवसांपासून सुरू असलेल्या या मुसळधार पावसामुळे अनेक भागात रस्त्यांना नदीचं स्वरूप पाहायला मिळत आहे. दरम्यान राज्य सरकारकडून नुकसानग्रस्त भागांचा आढावा घेण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून माढ्यात नुकसानीची पाहणी. अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक भाग पाण्याखाली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सर्व मंत्र्यांना नुकसानग्रस्त भागांचा दौरा करण्याचे आदेश दिले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माढ्यातील निमगावमध्ये प्रत्यक्ष जाऊन झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांशी देखील संवाद साधला.
अतिवृष्टीमुळे प्रचंड मोठं नुकसान हे आपल्या सर्वांचं झालंय. नदीचं पात्र हे देखील जवळपास बदलून गावातला काही भाग तर पूर्णपणे नदीखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. लोकांच्या घरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी हे शिरलेलं आहे. त्यामुळे घराचं नुकसान झालंय, अन्नधान्याचं नुकसान झालंय, शेतीचं नुकसान झालंय, गुराढोरांचं नुकसान झालंय आणि परिस्थिती खरोखर अतिशय चिंताजनक अशा प्रकारची आहे. ही सगळी मी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी बघितलेली आहे. सरकार म्हणून आपण हा निर्णय घेतलेला आहे की आपण सर्वांना मदत करणार आहोत. शेती करता वेगळी मदत करणार आहोत, घरांकरता वेगळी मदत करणार आहोत, अन्नधान्याची मदत वेगळी करणार आहोत. सगळ्याचे नुकसान भरून काढू. जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सगळं, रस्ते असतील, शाळा असेल, या सगळ्याकरता मदत आपण करणार आहोत. काल तातडीची मदत म्हणून आपण दोन हजार कोटी रुपये रिलीज देखील केले आहे आणि आणखी जी काही मदत लागणार आहे ती सगळी मदत आपण करू. या व्यतिरिक्त आपण साधारण टंचाईच्या काळामध्ये जे काही निकष लावतो ते सगळे, म्हणजे त्या संदर्भात आता आपण विजेचं याचं तर आपण शेतीचं बिलच घेत नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त शेतसारा वगैरेचे जे काही नियम आहेत ते सगळे नियम आपण या ठिकाणी सगळ्यांना लावणार आहोत. कारण एक प्रकारे जसं टंचाईच्या काळामध्ये पाऊस नसल्यामुळे परिस्थिती तयार होते, तसं अतिपावसामुळे या ठिकाणी ही परिस्थिती तयार झाली आहे आणि म्हणून त्या निकषाची सगळी मदत ही आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि मी आपल्याला हे आश्वस्त करतो की मदत करताना राज्य सरकार कुठेही आखडता हात घेणार नाही. जे जास्तीत जास्त मदत आम्हाला करता येईल ती आम्ही करणार आहोत. आणि गावातल्या बाकीही जी नुकसानी आहेत, कुठे रस्त्यांचं झालेलं आहे, कुठे शेतरस्त्यांचं झालेलं आहे, कुठे विजेचं झालं आहे, कुठे घरांचं सांगितलंच आहे, कुठे शाळेचं झालं आहे, या सगळ्याला राज्य सरकारच्या वतीनं मदत मिळेल. आपल्या सगळ्यांवर हे संकट आहे, पण या संकटात आपण सगळ्यांनी धीर ठेवावा, एकमेकाला धीर द्यावा. राज्य सरकारही आपल्या पाठीशी उभं राहील. मी एवढंच आपल्याला सांगतो. आज मला अनेक गावांमध्ये पोहोचायचं असल्यामुळे मी काही फार लांबलचक या ठिकाणी भाषण करणार नाही, पण एवढं सांगतो, पूर्ण
शंभर शंभरच्या वर किरा व्यावसायिकांचं नुकसान झालं पूर्ण.
नाही त्यांचे त्यांनाही मदत करू, व्यावसायिकांनाही आम्ही मदत करू.
उपमुख्यमंत्री अजित पवार सोलापूर दौऱ्यावर. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पूरस्थिती पाहणी दौऱ्याला सुरुवात केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सर्व मंत्र्यांना नुकसानग्रस्त भागात दौरा करण्याचे आदेश दिले. त्यानुसार उपमुख्यमंत्री अजित पवार आज सोलापुरात नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. या दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्याचबरोबर झालेल्या नुकसानीची माहिती घेतली. कृषिमंत्री दत्तात्रय भरणे छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहणी दौऱ्यावर. मुसळधार पावसामुळे राज्यातील अनेक भागात पूरस्थिती झाल्यामुळे मंत्र्यांकडून नुकसानग्रस्त भागांची पाहणी करण्यात येत आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या. पंकजा मुंडेंकडून जालन्यात नुकसानग्रस्त भागांची पाहणी. पंकजा मुंडेंकडून जालन्यात नुकसानग्रस्त भागांची पाहणी. जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी आज जालना जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली व नागरिकांशी देखील संवाद साधला. शासकीय मदत मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील असा शब्द पंकजा मुंडे यांनी शेतकऱ्यांना दिला.